किल्ले प्रतापगडावर असलेल्या मुख्य बुरुजाच्या दुरुस्तीच्या कामासाठी चक्क दगडाऐवजी कडप्प्याचा वापर केला जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली असून MAHARASHTRA तील गड किल्ल्यांचे वैभव जपण्याचे काम सध्या केले जात आहे. मात्र प्रतापगडावर सह्याद्री प्रतिष्ठान यांच्यामार्फत बुरुजाच्या ठिकाणी आर सी सी भिंत बांधून त्यावर चक्क कडप्पा लावण्याचे काम सुरू होते.
या कामाबाबत प्रतापगड येथील ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत काम पूर्णपणे बंद पाडले आहे. तसेच पुरातत्व विभागाने देखील काम बंद करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सह्याद्री प्रतिष्ठान मार्फत खासगी ठेकेदार नेमून हे काम करण्यात आले होते. मात्र गड किल्ल्यांचे काम हे दगडापासूनच करणे गरजेचे असताना देखील या ठिकाणी कडप्प्याचा वापर करण्यात आल्यामुळे मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे.
नमस्कार, मी संतोष हरिभाऊ जाधव, किल्ले प्रतापगड ग्रामस्थ, गडकरी. प्रतापगडच्या भूमीमध्ये माझा जन्म झाला आहे आणि प्रतापगड वरती माय मायभवानी सामाजिक संस्था यांच्यामार्फत मी आणि मा आमचे मार्गदर्शक आदरणीय चंदोपा उतेकर यांच्या प्रयत्नातून लोकसहभागातून आम्ही प्रतापगड जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलं होतं. त्याच्यानंतर प्रतापगड जीर्णोद्धार समिती एक निर्माण होऊन तिथं काम चालू झालं. कालांतराने ती बंद पडली, पण पुन्हा एक सह्याद्री प्रतिष्ठान नावाची एक MAHARASHTRA तली एक संस्था आहे, त्यांनी अवैधरित्या प्रतापगडच्या नावाखाली पैसे कमवले. आणि ह्या प्रकारे तुम्ही जरा व्हिडिओ इकडे दाखवा, हे बघा, ह्या प्रकारे प्रतापगडच्या तटबंदीचा दगडाऐवजी फरशीचं काम केलेलं आहे. हे बघा, ही फरशी जरा क्लोज घ्या साहेब, हे बघा, ही ही फरशी तटबंदीचा काही संबंध नाही आणि अशी नॉमिनल हे केलेलं आहे. जवळपास पन्नास लाखाचा भ्रष्टाचार ह्या कामावरती झाला. माझं मत आहे की प्रतापगड ग्रामस्थ ह्यांना कुणालाही विश्वास न घेता प्रतापगड ग्रामपंचायतची एन ओ सी नसताना सुद्धा हे काम केलेलं आहे आणि हे काम निव्वळ फक्त पैशाच्या आला आणि महाराजांच्या नावाखाली पैसे कमवण्याचा धंदा कुठलीही संस्था करत असेल तर आम्ही सहन करणार नाही. MAHARASHTRA शासनाचं पुरातत्व खातं असेल त्याच्यामध्ये ते वहाने साहेब म्हणून कोणतरी आहेत, त्यांनी परमिशन दिले असं ते बोलतायत, त्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे. कारण आम्ही इथले मूळ आहे, आमची चौदावी पिढी इथे चालू आहे. आदरणीय उदयन महाराज यांच्यामार्फत आम्हाला आशीर्वाद मिळाल्यानंतर आम्ही लोकसभागृहातून काम केलं होतं, पण असं चुकीचं काम केलं होतं. जर आपल्याला पटत असेल की हे चुकीचे, हे नट बोल्ट महाराजांच्या काळात होते, ह्या फरशा महाराजांच्या काळात होत्या, तर ह्याच्यावरती जरूर कारवाई झाली पाहिजे. तुम्ही भाऊ जरा खाली दाखवा, या काड्यामध्ये आम्ही उतरलेलो आहे, कारण यांनी चुकीचे पैसे कमवण्याच्या नादामध्ये हे सगळं केलेलं आहे.
प्रतापगडचा रहिवासी आहे. आज सकाळी आम्ही पूर्ण ग्रामस्थांनी प्रतापगडचा मुख्य चिलखती बुरुज आहे त्याची पाहणी केली. त्याच्यावरती सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत जे काही आर सी सी काम झालं आणि त्याच्यावरती त्यांनी अक्षरशः मार्बलचा कडापा लावलेला आहे ड्रिलिंग करून, आणि ते निकृष्ट दर्जाचं पूर्णपणे काम केलेलं आहे. आपलं आज MAHARASHTRAतलं आपण गड किल्ल्यांचं वैभव जपण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये जिथं दगडी काम होणं गरजेचं आहे त्या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे मार्बलचा कडापा लावलेला आहे. आणि हे काम करत असताना MAHARASHTRAतल्या बऱ्याचशा मराठी अभिनेत्यांना प्रतापगड किल्ल्यावरती घेऊन येऊन त्यांना आव्हान केलं की MAHARASHTRAतल्या गड किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी जमा करा, आणि MAHARASHTRAतल्या तमाम जनतेनं MAHARASHTRAतल्या किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी दिलेला आहे आणि ह्या स्वराज्य निधीचा अशा प्रकारे किल्ल्यांच्या ठिकाणी काम करताना गैरवापर केला जातो. या ठिकाणी स्थानिक प्रशासन, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी आणि मुख्य म्हणजे पुरातत्व विभाग, ज्या पुरातत्व विभागामार्फत ह्या आपल्या गड गड किल्ल्यांना परवानगी दिली जाते, कारण की गड किल्ले हे आपले जागतिक वारसा आहेत, वर्ल्ड वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये यांची नोंद आहे. तर या किल्ल्यांचं काम व पुरातत्व विभागामार्फ मार्फत अशा प्रकारचे नि-, नि-, निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. याच्यावरती पुरातत्व विभागाने सुद्धा पाहणी केली, अ, करणं गरजेचं आहे आणि या ठेकेदारांना वेळेच आळा घालणं गरजेचं आहे, कारण की MAHARASHTRAमध्ये मनापासून सुद्धा दुर्ग संवर्धन करणाऱ्या काही अनेक संस्था आहेत, त्यातलीच आपली प्रतापगडची माय भवानी सामाजिक संस्था, त्यांनी सुद्धा गडाचं काम खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि आता काही संस्था येत आहेत तिथं फक्त पैसे कमवण्याचं काम करतायत. दोन हजार बावीस साली सुद्धा गडाचं मुख्य, अ, तटबंदीच्या खालची काही भिंत कोसळली, त्याच्यामध्ये त्यांनी अक्षरशः थर्माकोल ओतलेला आहे आणि त्या काम माय, अ, <clears throat> त्यांनी सह्य-, सह्याद्री प्रतिष्ठानने केलेलं आहे.
कुठल्या संस्थेने काम केलं ते पण? सह्याद्री सह्याद्री.
अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. याच्यावरती वेळीच आपण सगळ्या शिवभक्तांनी आळा घालणं गरजेचं आहे आणि स्थानिकांचं सुद्धा लक्ष असणं गरजेचं आहे. धन्यवाद.
नमस्ते, मी मृणाल चंद्रकांत उतेकर, राहणार प्रतापगड. आज सकाळी दिनांक आज पाच दोन दोन हजार चोवीस रोजी किल्ल्यावर मी आलो. सकाळी बघितलं इथं की किल्ल्याच्या तटबंदीला टाईल्स लावल्या जातात. त्याच्यानंतरनं मी हे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले जे स्थानिक सगळ्या ज्या सोशल मीडिया आहेत त्यांना हे टाकल्यानंतरनं तीन ते चार तासामध्ये पुरातत्व खात्याने यांना काम बंद करायला सांगितलं.
बरोबर.
आणि सोशल मीडियाचे अतिशय मनापासून धन्यवाद, त्यांनी असंच सहकार्य असू द्या आम्हाला. धन्यवाद.
N T V news Marathi, Raigad.